मुंबई गोवा महामार्गावरील एक महत्त्वाचं असं असणार हे वळण आहे वेरळचं. त्या वळणाच्या वरच्या बाजूला जे खोदकाम केलेलं आहे ते खोदकाम पहिल्याच पावसात हे आता खाली आलेलं आहे. इथं पहा, हे हे जे डिवायडर ठेवलेले आहेत ते डिवायडर त्याच्या खाली एक दुसरा नवीन रस्ता तयार केलेला आहे. तर आताच्या आजच्या या पावसानं इथले जे दोन डिवायडर होते ते आत्ताच बघा खाली पडलेले आहे. रस्त्याची पार चाळण झालेली आहे वरच्या बाजूला. खालच्या बाजूनं जो रस्ता तयार केला जातोय तो सुद्धा तयार झालेला नाही आहे आणि जो मूळ रस्ता होता तो खोदून या बाजूला डाव्या बाजूला भराई टाकून अजून एक एक रस्ता तयार केला आहे. मात्र तिथं वाळू आणि खडी टाकून जो रस्ता तयार केलेला आहे त्याची अवस्था खूप दयनीय झालेली आहे. आत्ता पाऊस थोडा कमी झालेला आहे. जेव्हा मोठा पाऊस मगाशी होता त्यावेळेला इथं खूप असे मोठे पाण्याचे पाट इथं जात होते अक्षरशः. आणि खडी टाकलेली आहे ते वरती आलेली आहे अक्षरशः. रस्ता अत्यंत धोकादायक बनलेला आहे. मोठ्या गाड्यांसाठी जो रस्ता तयार केलेला आहे तो तीन चाकी आणि बाईक्स यांच्यासाठी खूप हा धोकादायक आहे. अचानक आलेल्या पावसामुळे ही दयनीय अवस्था या रस्त्याची झालेली आहे. आपल्याला दिसतोय तो नवीन रस्ता तयार केलेला आणि हा आहे जुना रस्ता. इथून हा रस्ता वरच्या बाजूला जातोय. हा पहा, तर हे आहे ते वळण, वेरळ घाटातील हे वळण अत्यंत धोकादायक.